श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच dattajayanti आलेली आहे सव्वीस डिसेंबर रोजी. सध्या प्रत्येक मठामध्ये दत्त उपासना सुरू आहे. दत्त उपासनेमध्ये औदुंबर प्रदक्षिणा फार फलदायी ठरते असं मानलं जातं. एकवीस गुणांनी परिपूर्ण असा औदुंबर वृक्ष जो आहे त्याच्या खाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली असे सांगितले जाते. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतात. एक दैवी वृक्ष म्हणून उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड त्याच्याकडे पाहिले जातं. नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्रग्रहाचे सुद्धा राज्य आहे असं म्हटलं जातं. ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी करणारं वृक्ष आहे. यामुळे ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबर प्रदक्षिणा केल्याने कमी होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दत्त जयंतीच्या निमित्तानेच नव्हे तर आपल्या रेग्युलर आपण बाराही महिने जर औदुंबर वृक्षाची म्हणजेच उंबराच्या वृक्षाची म्हणजेच उंबराची प्रदक्षिणा जर घालत असाल तर त्याचे कोणते कोणते फायदे होतात. आता हे फायदे जे आहेत ते आश्चर्यचकित करणारे आहेत, म्हणजे अगणित असे फायदे या औदुंबर वृक्षाचे आपल्या आयुष्यामध्ये आहे. आता आपण जेव्हा पण केंद्रामध्ये जातो, स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये जातो किंवा मग दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जातो, तिथे कुठेही बघा umbarachezad जे आहे ते असतेच असते आणि त्या झाडाला प्रदक्षिणा आपण घालतो आणि मगच केंद्रामध्ये किंवा मग मठामध्ये जात असतो किंवा मग मंदिरामध्ये आपण जाताना प्रदक्षिणा घालून मगच जात असतो. आता या प्रदक्षिणा खरंच का घालायच्या असतात किंवा यांचा खरंच आपल्या आयुष्यामध्ये काही फायदा आहे का, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर खरंच फायदा बघायला गेला तर आश्चर्यचकित व्हाल इतके या औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे आहेत. तर सगळं सगळे फायदे जे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हे फायदे जे आहेत ते तुम्हाला जर घ्यायचे असतील तर दत्त जयंतीनिमित्त आपण असं सर्वजणांनी ठ ठरवूया की जेव्हा पण कधी आपण आपल्या जवळ जर औदुंबराचा वृक्ष असेल तर त्याला नक्की रोज अकरा प्रदक्षिणा घालूयात. आता किती प्रदक्षिणा घालायच्या असतात आणि कोणत्या प्रद किती प्रदक्षिणा घातल्याने काय फायदा होतो, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत.
सर्वात पहिला फायदा जो होतो औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यामुळे तो म्हणजे आपलं विचलित मन जे आहे ते शांत होतं आणि आपली एकाग्रता वाढते. आता हा जो उपाय आहे किंवा ही जी गोष्ट आहे तर ही जी मुलं अभ्यास करतात किंवा कॉलेजला वगैरे असाल, गव्हर्मेंट जॉबसाठी तुम्ही ट्राय करत असाल किंवा मग आपण जेव्हा देवाची भक्ती करत असतो, अशा सर्वच व्यक्तींमध्ये हा प्रॉब्लेम्स आपल्याला खूप वेळा आढळतो की मन लागत नाही, मन शांत राहत नाही किंवा मग एकाग्र होत नाही. आपण सेवा करत असताना बघा आपल्याला बऱ्याच वेळा आपण गुरुचरित्र वाचत असताना सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा बाहेरच्या गोष्टी आठवतात, तर असं व्हायला नको. किंवा मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत आहात किंवा मग कोणताही जे ग्रंथ वाचत आहात तर तुमचं मन दुसरीकडे भरकटावू नये असं जर वाटत असेल तर तुम्हाला नियमित औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा करणं फार महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपली एकाग्रता वाढते तेव्हा आपला आध्यात्मिक प्रवास जो आहे तो सुद्धा सुखाचा होण्यास मदत होते आणि आपलं जीवनसुद्धा समाधानी राहतं. औदुंबर वृक्षाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवू घातले तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ मिळत असतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की औदुंबर वृक्ष जो आहे त्याच्या खोडामध्ये किंवा मग त्याच्या मुळाशी दत्त महाराजांचा अवतार आहे. आता आपण प्रत्येक गोष्ट जी आहे म्हणजे उंबराचं पान असेल, फळ असेल, फूल असेल, फूल तर शक्यतो आपल्याला बघायलाच मिळत नाही, परंतु उंबराच्या मू मूळ जे असतं ते सुद्धा प्रत्येक गोष्ट जी आहे त्याच्यामध्ये दत्त महाराज आहेत आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या फार महत्त्वाच्या आहे. अगदी उंबराच्या झाडाखालची माती जी आहे ती सुद्धा अतिशय प्रभावी वाप असते आणि त्याच्यासाठी तिचा प्रभाव आपल्या घरावरती व्हावा यासाठी आपण आपल्या घरी ती माती घेऊन यायची थोडीशी आणि ही आपल्या कुंड्यांमध्ये सुद्धा आपण टाकू शकतो. इतकं त्या झाडाच्या शेजारच्या मातीचं सुद्धा इतकं महत्त्व आहे. तर औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण जर प्रदक्षिणा करत असाल तर याच्यामुळे दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर सध्याचा सर्वांचाच प्रॉब्लेम्स असेल ते म्हणजे हृदयविकार किंवा हृदयासंबंधित बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, बऱ्याचशा वाईट गोष्टी आपल्याला हल्लीच्या काळामध्ये ऐकायला मिळतात किंवा मग बाहेरील बाधा असेल तर यावर जर तुम्हाला मात करायची असेल तर औदुंबराच्या वृक्षाची सेवा केली तर ती फलदायी ठरते. आता वृक्षाची सेवा करायची म्हणजे काय, तर आपल्याला काही नाही, फक्त तिथे जाऊन प्रदक्षिणा घालायची आहे.
औदुंबर हा कल्पवृक्ष आहे, त्याच्यामुळे तो अडलेली कामे आणि अशक्य कामेही औदुंबर प्रदक्षिणेमधून सिद्ध करतो किंवा अडलेली कामं या प्रदक्षिणेमधून सिद्ध होतात. संकल्प करून जर तुम्ही श्रद्धेने औदुंबराला प्रदक्षिणा घालत असाल तर तुम्हाला नक्कीच त्याची त्याचा फायदा जास्तीत जास्त होणार आहे. आता औदुंबर वृक्षासमोर संकल्प कसा करायचा? दत्त जयंतीच्या दिवशी किंवा मग गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही औदुंबर वृक्षाखाली गेलात तर तिथे बसून आपण असा संकल्प घ्यायचा आहे की आपण रोज अकरा प्रदक्षिणा म्हणा, एकशे आठ प्रदक्षिणा म्हणा, असा काहीतरी संकल्प घ्या की मी एवढ्या प्रदक्षिणा रोज घालेल. मग त्या अकरा चालतील, आ एकवीस चालतील किंवा एकशे आठ घेतल्या तरीसुद्धा चालतील. अशा पद्धतीचा संकल्प करून तुम्ही जर एखादी इच्छा मागितली किंवा एखादं काम पूर्ण व्हावं असं जर या झाडाला सांगितलं तर नक्कीच आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आणि हे याच्यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो, त्याच्यामुळे आपल्या इच्छा ज्या आहेत ते साक्षात दत्तगुरू त्यांच्या हातानेच पूर्ण करतात. त्याचबरोबर औदुंबराच्या वृक्षाखाली जरी तुम्ही बसत असाल तरीसुद्धा तुमच्या मनाला वेगळीच शांतता मिळते आणि याच्यामुळे औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा घातल्यामुळे सुद्धा आपल्याला असा याचा खूप जास्त फायदा होतो. प्रदक्षिणा घातल्यामुळे आपलं हृदयविकाराशी संबंधित ज्या पण गोष्टी असतात त्या आपल्या नष्ट होतात, कारण ही हे जे झाड आहे ते वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्याला देत असतं, वेगळ्या प्रकारची एनर्जी आपल्याला देत असतं आणि त्याच्या सहवासामध्ये जर आपण गेलात तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. तर हे आहेत औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचे फायदे. आता औदुंबर वृक्षाला किती वेळ प्रदक्षिणा घालावीत, तर असं सांगितलं जातं की औदुंबर वृक्षाला रोज जर तुम्ही बारा मिनिटे प्रदक्षिणा घालत असाल तर तुम्हाला त्याचा अगणित असा फायदा होतो. परंतु जर नसेल शक्य तुम्हाला बारा मिनिटे रोज प्रदक्षिणा घालणं तर किमान आपण आपल्या घराजवळ जर एखादं औदुंबराचं वृक्ष असेल तर त्याच्या शेजारी त्याच्या बाजूला आपल्याला अकरा प्रदक्षिणा, रोजच्या अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे चांगले बदल आपल्याला बघायला मिळतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.